Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. नांदेड वाघाळा शहर महापालिकेच्या अन्यायकारक वाढीव क्षेत्र विकास आराखडा रद्द केल्याबद्दल तसेच मूळ हद्दीपासून दोन किलोमीटर अंतरावर व गावापासून लोकसंख्येनुसार पाचशे मीटर ते दीड किलोमीटरपर्यंत निवासी वापर अनुज्ञा करण्यात आल्याबद्दल महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी हा आराखडा रद्द केल्याबद्दल आमदार बालाजीराव कल्याणकर यांनी आभार मानले आहेत. यावेळी आमदार बालाजी कल्याणकर यांनी सर्व महिलांना जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा दिल्या व हे सरकार महिलांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहील असं देखील आमदार बालाजी कल्याणकर म्हणाले. आपला देश गौतम बुद्ध आणि महात्मा गांधींचा देश म्हणून ओळखला जातो. यामध्ये शांतीचा आणि अहिंसा प्रतीक आहे. शांतीचा देश म्हणून ओळखला जातो. राष्ट्रपती महोदया, मी क्षमा मागून तुम्हाला एक विनंती करते की आम्हाला महिलांना एक खून माफ करावा. आज देशामध्ये मोठ्या प्रमाणात महिला असुरक्षित आहेत. महिलांवरती अत्याचाराचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात वाढत आहे. दोन दिवसाआधीच देशाची आर्थिक राजधानी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मुंबईमध्ये बारा वर्षीय चिमुरडीवर अत्याचार करण्यात आला. सर्वेनुसार जगामध्ये सर्वात महिलांसाठी असुरक्षित असलेला देश म्हणून उल्लेख करण्यात आला आहे, अशी प्रतिक्रिया जागतिक महिला दिनानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला प्रदेशाध्यक्ष रोहिणी खडसे यांनी दिली आहे. जागतिक महिला दिनाचे औचित्य साधत खोपिवलीतील सर्व महिला संघटना आणि नगर परिषद खोपिवली यांच्या संयुक्त विद्यमानाने महिलांच्या सन्मानासाठी रॅलीचे आयोजन करण्यात आलं होतं. या रॅलीमध्ये अनेक महिला तसेच महाविद्यालयीन विद्यार्थिनी सहभागी झाल्या होत्या. तसेच रॅली प्रसंगी विविध वेशभूषा या महिलांनी केल्या. विविध संदेश देणारे फलक घेऊन जनजागृती करण्यात आली. खोपिवली शहरात भव्य दिव्य महिलांच्या रॅलीचे आयोजन करण्यात आले. राज्यातील बहुतांश भागात तापमानाचा भडका उडाला असल्याचं चित्र बघायला मिळत आहे. परिणामी नागरिकांना होळीपूर्वीच प्रचंड उष्ण व दमट हवामानाला सामोरे जावं लागत आहे. तर दुसरीकडे राज्याचे काही भागात उन्हाळ्याच्या सुरुवातीलाच पाणी टंचाईच्या झळा सोसाव्या लागत असल्याचं चित्र आहे. अशातच विदर्भातील बुलढाणा जिल्ह्यात अनेक गावांना पाणी टंचाईच्या झळा जाणवायला लागल्यात. बुलढाणा तालुक्यातील देवपूर येथे ग्रामपंचायतीने जलजीवन मिशनमधून लाखो रुपये खर्च करून पिण्याच्या पाण्यासाठी गावात पाईपलाईन केली खरी, मात्र या पाईपलाईनमधून अर्ध्यापेक्षा अधिक गावाला पाणीच येत नाही. त्यामुळे गावात पाणी टंचाई निर्माण झाली आहे. परिणामी ग्रामस्थांनी संबंधित प्रशासनाला अनेकदा निवेदन देऊनही पाणी न मिळाल्याने गावातील महिला आज सकाळपासून देवपूर येथील ग्रामपंचायत कार्यालयाच्या आतमध्ये उपोषणाला बसल्यात. एकीकडे देशभरात महिला दिन साजरा होत असताना या महिलांना उपोषण करण्याची वेळ आल्याने सर्वत्र आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत लाभार्थी महिलांना एकवीसशे रुपये देण्याचे आश्वासन महायुतीने केले असले तरी जाहीरनामा पाच वर्षासाठी असतो असं सांगत योग्य वेळी अनुदानात वाढ करण्याचा निर्णय घेतला जाईल असं वक्तव्य महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी केलंय. आता त्यानंतर शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी लाडकी बहीण योजना फसवी आहे असं म्हणत जोरदार हल्लाबोल केला. तर लाडकी बहीण योजना आपल्यापासून वृद्ध कलाकारांचे मानधन मिळाले नाही असा दावा देखील त्यांनी केलाय. सह्याद्री बुलेटिन मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. सरपंच संतोष देशमुख यांची हत्या करताना केलेले अमानुष अत्याचाराचे फोटो व्हायरल झाल्याने महाराष्ट्रात संतापाची लाट उसळली आहे. त्यानंतर धनंजय मुंडे यांनी चार मार्चला मंत्रिपदाचा राजीनामा दिला. धनंजय मुंडे यांचे सहाय्यक प्रशांत भामरे आणि प्रशांत जोशी या दोघांनी धनंजय मुंडे यांचा राजीनामा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे सुपूर्द केला. आता मंत्रिपद गेल्यानंतर धनंजय मुंडे यांचा पाय आणखी खोलात जाणार असल्याचं पाहायला मिळतंय. कारण काही दिवसांपूर्वी भाजप आमदार सुरेश धस यांनी धनंजय मुंडेंच्या आशीर्वादाने कृषी खात्यात दोनशे कोटींचा घोटाळा झाल्याचा आरोप केला होता. आता सुरेश धस कृषी विभागातील घोटाळ्याची थेट ईडीकडे तक्रार करणार आहेत. बीडमधील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात पाच गोपनीय साक्षीदारांचे जबाब महत्त्वाचे ठरलेत. कराड, चाटे, घुले टोळीच्या दहशतीबाबत जबाबातून माहिती पुढे आली आहे. हत्येच्या कटाविषयी विस्तृत माहिती गोपनीय जबाबातून हाती लागली आहे. देशमुख हत्या प्रकरणाच्या तपासात हा जबाब अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. संतोष देशमुख यांच्या हत्येचा कट कसा, कुठे आणि कधी रचला हे स्पष्ट झालंय. तसेच वाल्मिक कराड, विष्णू चाटे, सुदर्शन घुले यांच्या टोळीची दहशत कशी आहे हे देखील या जबाबातून स्पष्ट झालंय. काँग्रेस नेते आणि आमदार विजय वडेट्टीवार यांना मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने नोटीस बजावली आहे. निवडणूक प्रकरणात उच्च न्यायालयाने हे नोटीस बजावून वडेट्टीवार यांना चार आठवड्यात उत्तर सादर करण्याचे निर्देश देखील दिले आहेत. काँग्रेस उमेदवार वडेट्टीवार यांनी चंद्रपूर जिल्ह्यातील ब्रह्मपुरी मतदारसंघातून विजय मिळवला. दरम्यान त्यांच्याविरुद्ध स्वाभिमानी पक्षाचे उमेदवार ॲडव्होकेट नारायण जांभुळे यांनी उच्च न्यायालयात निवडणूक याचिका दाखल केली.
वडेट्टीवार यांनी नामनिर्देशन पत्रासोबत सादर केलेल्या प्रतिज्ञापत्रावर जांभुळे यांनी आक्षेप घेतलाय. शिवाय वडेट्टीवार यांनी ज्या स्टॅम्प पेपरवर प्रतिज्ञापत्र सादर केले तो स्टॅम्प पेपर त्यांच्या पत्नी किरण यांनी स्वतःच्या नावे खरेदी केला होता. त्या स्टॅम्प पेपरवर प्रतिज्ञापत्र सादर करू शकत नाही, त्यामुळे स्टॅम्प कायद्यानुसार त्यांचे प्रतिज्ञापत्र अवैध आहे असे जांभूळ यांनी याचिकेत दावा केला आहे. त्यामुळे या प्रकरणी आता विजय वडेट्टीवारांना चार आठवड्यात उत्तर सादर करायचं आहे. त्यामुळे या प्रकरणी नेमकं काय होतंय हे येणाऱ्या काळात कळू शकणार आहे. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर तरुणांना आकर्षित करण्यासाठी लाडकी बहीण योजनेच्या धर्तीवर मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना सरकारने लागू केली होती. मात्र या योजनेत गैरव्यवहार झाल्याचं समोर आलंय. बेरोजगार तरुणांना प्रशिक्षण देऊन त्यांना पैसे देण्याऐवजी नाशिकच्या मराठा विद्याप्रसार शिक्षण संस्थेच्या कर्मचाऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला. याबाबत बातमी प्रसारित केल्यानंतर या बातमीची राज्य सरकारने दखल घेतली आहे. राज्यात गेल्या काही दिवसांपासून महापुरुषांबद्दल बेताल वक्तव्य करणाऱ्या राहुल सोलापूरकर, प्रशांत कोरटकर यांच्या यादीत अब्बू आझमीच्या वक्तव्याची भर पडली आणि महाराष्ट्रातील राजकारण तापलंय. औरंगजेबाला उत्तम प्रशासक म्हणत गोडवे गाणाऱ्या अब्बू आझमींच्या अधिवेशनातील निलंबनानंतर राजकीय वर्तुळात प्रचंड संतापाचं वातावरण आहे. औरंगजेबाची कबर पाडा म्हणत शिवप्रेमींसह भारतीय जनता पक्षाच्या खासदारांपर्यंत आक्रमक वातावरण असताना मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे यांनी त्यांची भूमिका मांडली आहे. औरंगजेबाची कबर काढा, गेली चाळीस वर्ष कबर काढायला जमले नाही, आता महापालिकेच्या तोंडावर असे विषय काढता. मोठे मोठे लोक बोललेत, मी काय सांगू, फेका म्हणायची काय गरज आहे, कबर काढायचं असेल तर काढा, मीडिया ट्रायल करू नका, अशी भूमिका मनोज जरांगे यांनी घेतली आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.